छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील Sillod तहसीलमधील घाटनांद्रा गावात जिहादी मानसिकतेच्या एका अज्ञात जिहाद्याने बनावट अकाउंटद्वारे सोशल मीडिया फेसबुकवर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपमानजनक रील बनवून पोस्ट केली. या संदर्भात संतप्त हिंदूंनी आरोपी जिहादीला अटक करण्याची मागणी करण्याचे निवेदन पोलीस प्रशासनाला दिले. रविवारी पंचवीस मे रोजी घाटनांद्रा गावात बस स्टँड चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. सर्व शिवभक्तांनी हा शुभ प्रसंग मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला. परंतु सव्वीस मे रोजी एका अज्ञात जिहाद्याने इंस्टाग्राम सोशल मीडिया अकाउंटवर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपमानजनक रील बनवून पोस्ट केली. या संपूर्ण प्रकरणाबाबत सर्व स्थानिक हिंदू संघटनांनी पोलीस प्रशासनाला दिलेल्या निवेदनात अशी मागणी करण्यात आली आहे की जिहाद्यांनी केलेल्या या सर्व आक्षेपार्ह पोस्टमुळे सर्व शिवभक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. छत्रपती ShivajiMaharaj, गुरु गोविंद सिंग आणि महाराणा प्रताप हे पूजनीय आहेत आणि आपल्या सर्वांचे आदर्श आहेत आणि महाराष्ट्रातील शिवप्रेमी त्यांचा कोणत्याही प्रकारचा अपमान सहन करणार नाही, कारण अशा आक्षेपार्ह पोस्टमुळे मोठ्या प्रमाणात जातीय दंगली होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणूनच सायबर गुन्ह्याद्वारे त्या अज्ञात जिहादीला अटक करावी आणि त्याच्यावर कठोर कारवाई करावी. जर दोन दिवसात अटक केली नाही तर संपूर्ण हिंदू समाज रस्त्यावर उतरून Sillod बंद करेल.
जय श्रीराम. मी स्वामी जगन्नाथगिरी, पीठाधीश्वर, सारोळा गहिनीनाथ, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. तीन चार दिवसापूर्वी घाटनांद्रा येथे आमच्या भारताचे छत्रपती ShivajiMaharaj यांच्या पुतळ्याच्या अनावरणाप्रसंगी घाटनांद्र्यातील एका धर्मांध जिहादी व्यक्तीने महाराजांबद्दल अवमानजनक शब्दाचा वापर केला आणि तेथील लोकांना हिजडे हा शब्दाचा वापर केला. तर ही जी घटना घडलेली आहे ती निषेधार्ह आहे. या घटनेचा मी निषेध करतो आणि संबंधित व्यक्तींवर कडक कारवाई व्हावी अशी मी मागणी करतो.
रामकृष्ण हरी, जय श्रीराम. मी श्री नवनीत महाराज देशमुख, माणके देवस्थान, रेलगाव, तालुका Sillod, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. मागच्या तीन दिवसाखाली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधीलच घाटनांद्रा या गावी आमच्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण लोकार्पण सोहळा संपन्न केला गेला. त्यासाठी तमाम हिंदू धर्मप्रेमी गोळा झाले होते. त्यावेळी त्या चित्रीकरणावर गलत गाणे जोडून आक्षेपार्हच नाही तर हिंदूंच्या तमाम हिंदूंच्या धार्मिक भावनांना दुखावेल अशा प्रकारचे कंटेंट जोडून एक व्हिडिओ व्हायरल केला गेला. तो व्हिडिओ व्हायरल करणारा एक जिहादी प्रवृत्तीचा पाकिस्तान प्रेमी देशद्रोही एक मुसलमान तरुण आहे. त्याच्या विरुद्ध आम्ही तक्रार दाखल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोडच्या पोलीस स्टेशनला केलेली आहे आणि त्या जिहादीला लवकरात लवकर अटक करण्यात यावी याचं आम्ही आजच पहाटे तिथे निवेदन सुद्धा दिलेलं आहे.
तर आम्हा समस्त हिंदू धार्मिकांची आणि समस्त हिंदू समाजाची एक प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की या देशद्रोही, पाकिस्तानप्रेमी आणि हिंदू धर्माचा द्वेष करणाऱ्या जिहादी प्रवृत्तीच्या नराधमाला ताबडतोब अटक करून त्याला कठोराती कठोर शिक्षित दंडित करण्यात यावं ही विनंती करतो. जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम.